जळगाव जामोद व संग्रामपूर आदिवासी गावातील भोंगारिया हाट या पारंपरिक उत्सवाला अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून सुरुवात झाली. मात्र यंदा या उत्सवात गुलाल न वापरण्याच्या निर्णयाने समाजातील तरुणाईची तारांबळ उडाली आहे. जय आदिवासी युवा शक्तीच्या वतीने भोंगारिया हाटमध्ये पावरा, भिलाला, राठिया, बारेला आदिवासी समाजातील सर्व सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले. आसलगाव येथून अठ्ठावीस फेब्रुवारीपासून या महोत्सवाला सुरुवात झाली आहे. आदिवासी संस्कृती जतन करण्यासाठी पावरा, भिलाला, राठिया, भारेला समाजातील सर्व श्रेष्ठांनी एकजुटीने निर्णय घेऊन एकमेकांना मिठाई वाटून होळीचे पूजन साहित्य घेतले. खरे तर आदिवासी संस्कृतीत होळी सण याच्या आठ दिवस अगोदर भोंगारिया हाट आनंदात जल्लोषात साजरा केला जातो. पावरा, भिलाला, राठिया, बारेला समाजात गावातील सर्व लहान मोठे आणि प्रतिष्ठित नागरिकांनी सहभाग घेतला होता. आदिवासी संस्कृती सर्व वयोगटातील लोक यांनी त्यांच्या पारंपरिक वेशभूषेत ढोल, बासरी, बाण आणि कमान धारिया यांच्या साथीने मोठ्या उत्साहात नाचताना आणि त्यांच्या नातेवाईकांसह त्यांच्या कुटुंबासह बाजारपेठेत आनंदाने नाचताना दिसले. भोंगारिया हाटमध्ये फिरत संध्याकाळी सात वाजता त्यांच्या घरी परतले. भोंगारिया हाटमध्ये लहान मुलांसाठी खेळणी, वस्तू, खाद्यपदार्थ, झुले आदींची दुकाने सजली होती. आता हा भोंगारिया हाट फेस्टिवल चार मार्चला सुनगावमध्ये तर पाच मार्चला उमापूरमध्ये साजरा होणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी आसलगाव येथील समाजाचे उदयसिंह सत्य, राधेश्याम खरात, संगीताताई बारेला, उमेश चौगल, देवीदास दावर, सुमरसिंह मुजळदा, बरका खरात, गणपत सस्ते, रिंगणसिंग सत्य, सापक्रिया सत्य, सुनील बारेला, विनेश बारेला, ज्ञानसिंह बामणे आदी सदस्यांनी उपस्थित राहून या उत्सवाचा आनंद लुटला. यावेळी जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी समाजातील लहान मोठे ज्येष्ठ पुरुष, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
આપણા આદિવાસીમાં કે ગુલાલ લગાડનો જે પૂર્યાન जसं गुलाल लगाडे जो अच्छो नहीं है कसं के सब जसं जाई वा भंगरी करून जाय
रंग
नरे सुद्धात कही द्यायची पूर्ण नाही काय जे दुसरा फायदा उठावे.
पुराटा. जसं की आपणी बेन असे दुस दुसरान बी सबन बेन माय सबन से ते जसं चा बाजार कोणा जाय बारा महिना बाजार है
आमरे आमरे चालत रे बापू. होय.
ते
ते चा भंगरी करून जाय ते चा हे गुलाल लगाडे ते भंगरी बी कोण सुद्धा आणि फुट पडे पिर्या निगे ते
हां ते
ए भोंडा लाईडे रेंद्री झाडे ए उठायले
दुसरा जसं की आदिवासीचे नाही दुसरा भी फायदा उठावे तो जो जो अच्छा नहीं है हेरा करे सब निर्णय सब निर्णय लेता कि यो बंद असो के गुलाल लगाने टीको लगाने चाले
हां हेराम सुभाइन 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 विद्युत जाई जातमा
चालेल.
बाकी जो
सुटिका लाग्ने मने नि है।
हा ते जो जसं की गुलाल खेळणं पुराटा रपटावणं बाजारमा की हा की दुसरा माणसं काही का की इंद्रमा जसं की जे भंगऱ्या बाजारमा जसं ला लडकी पसंत करे गुलाल लगाडे तिचा शादी है जाय असं समजे असं काही आहे नाही.
पुराटो खुचरानो दिन जोडी पड्नु रंग त्यामा हो
जे आपण जसं की पेलपासून असंच आहे पण जे आम्ही गुलाल लगाणं बंद
हो
असं जसं की.
हो.
गुलाल लगाने भी सब मिळून निर्णय लेता, गुलाल लगाने बंद.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.